नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन शिवछत्रपती पाठ तिसरा मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे या पाठाचा आज आपल्याला स्वाध्याय पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. आकडा अ पहा. महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे टिंबटिंब घराणे मोठे पराक्रमी निघाले. पर्याय पहा, मोरे, घोरपडे आणि भोसले. याचं उत्तर आहे भोसले. महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी निघाले. पुढील आकडा पहा, आकडा आ. बाबाजीराजे भोसल्यांना मालोजी व टिंबटिंब ही दोन मुले होती. याचे पर्याय विठोजी, शहाजी, शरीफजी. याचं उत्तर आहे विठोजी. बाबाजीराजे भोसल्यांना मालोजी व विठोजी ही दोन मुले होती. पुढील प्रश्न आकडा ई. निजामशहाचा टिंबटिंब हा कर्तबगार वजीर होता. पर्याय पहा, मलिक अंबर, फत्तेखान, शरीफजी. याचं उत्तर आहे मलिक अंबर. निजामशहाचा मलिक अंबर हा कर्तबगार वजीर होता. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न दुसरा आहे, नातेसंबंध लिहा. आकडा अ पहा. मालोजीराजे, विठोजीराजे या दोघांमध्ये काय नातं होतं? ते दोघं भाऊ भाऊ होते. आकडा आ पहा. शहाजीराजे आणि लखुजीराव जाधव या दोघांमध्ये नातं होतं जावई सासरे. पुढील आकडा ई पहा. शहाजीराजे शरीफजी यांच्यामधील नातेसंबंध होते भाऊ भाऊ. आणि आकडा ई, बाबाजीराजे विठोजीराजे या दोघांमधील नातं होतं पिता पुत्र. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न तिसरा आहे, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. अ गट पहा, सिंदखेडचे, फलटणचे, जावळीचे आणि मुधोळचे. आणि ब गटामध्ये पहा, निंबाळकर, घोरपडे, भोसले, मोरे आणि जाधव. यामध्ये आपण जोडी लावूया. सिंदखेडचे कोण होते? सिंदखेडचे होते जाधव, फलटणचे होते निंबाळकर, जावळीचे होते मोरे आणि मुधोळचे होते घोरपडे. चला पुढे जाऊया.
प्रश्न चौथा आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. आकडा अ आहे, घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? उत्तर पहा, मालोजी राजे भोसले यांनी घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. पुढील प्रश्न पाहूया. निजामशहाने मालोजीराजांना कोणत्या परगण्यांची जहागिरी दिली? उत्तर, निजामशहाने मालोजीराजांना पुणे व सुपे या परगण्यांची जहागिरी दिली. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. निजामशाही वाचवण्यासाठी कोण निकराने लढले? उत्तर पहा, निजामशाही वाचवण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. आदिलशहाने शहाजीराजांना कोणता किताब दिला? याचं उत्तर आहे, आदिलशहाने शहाजीराजांना सरलष्कर हा किताब दिला. पुढचा प्रश्न पाहूया. शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत का आले? याचं उत्तर, निजामशाही सावरण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजांकडे त्यांनी परत येण्यासाठी साकडे घातल्यामुळे शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले. मुलांनो, स्वाध्याय तुम्हाला समजला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.